हॅलो, नमस्कार मंडळी, दंडवत प्रणाम सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? तर आजचा वार रविवार आणि सगळं आरामशीरच चालू होतं आणि आज पाहुणे पण आले. माझ्या मावस सासू आणि म्हणजे आजल सासरे, माझ्या सासूबाईंचे वडील असे आले यांना बघायसाठी, भेटायसाठी. तर म्हटलं चला आता बाबांना विचारलं, चहा पाणी वगैरे असं सगळं झालं. बाबांना विचारलं स्वयंपाकाला काय बनवायचं, तर ते म्हटले की फक्त छान हिरव्या भाज्या बनवा म्हणे आणि वरण भात वगैरे काहीच नको, कारण मला रोजच मेसच्या डब्यामध्ये असं पण येतो म्हणे वरण भात वगैरे. म्हटलं ठीक आहे चला. तर आज मस्तपैकी सगळ्या ज्या हिरव्या भाज्या वगैरे त्यांचा बेत होता.
जिंकले ना किती वेळेस करशील?
आता झाली ना रे निवड रे, म्हणून पट करता येणार आहे.
आता निवड झाली का? होय, माझा अवतार नाही बरोबर.
इकडं अण्णांकडे इकडं.
सांग तू कोण कोण आले सांग बरं. केशव, व्हिडिओ शूटिंग घेत सांगत नाही तुला काय काय तर बोलून नको. कोण कोण आले सांग आता, ओळख करून लोकांना.
तूच बोल आता.
अण्णा बाबा आले.
समोर जायचं, जवळ जायचं.
अण्णा बाबा आले, आई आली आणि
कुठली आई आहे? आई कुठली आहे?
कासुजाची.
ते आई कोण लागते माझी?
मावशी.
हां.
आणि अण्णा बाबा कोण
तुझं पाय पुसून घे. तिथं
अण्णा बाबा.
अण्णा बाबा कोण लागतात?
पंजोबा.
तुझे बाबा.
तुझे पंजोबा.
हा म्हणजे.
तुझे पंजोबा म्हणणार आहे.
हा म्हणजे काय?
आजोबाच्या वर जे असतात त्यांना पंजोबा म्हणतात.
हा, पणजी आजी, आजीला पणजी आजी म्हणतात.
कोणी पाय पुसून घे.
Hi hi bye bye बाबा. हॅलो बाबा.
ते तुम्हाला म्हणजे त्यांचं ते काय म्हणतात, तुम्हाला विकनेस आहे म्हणून हा होतोय, विकनेस आहे म्हणून होतोय, पण त्याची नेमकी प्रक्रिया वेगळी असते, जास्त सांगू शकत कसं असतं ते.
हाय पप्पा.
विकनेसमुळे रक्त
हाय पप्पू.
रक्तविकार तयार होतो.
आणि ज्याप्रमाणे तुमचा फ्लो आहे तो होतो. आणि जे लागतं तुम्ही काम करता काय.
माझं झालंय हो. तर चला आता बाकी तर एक पोकळ्याची भाजी मी बनवली, कांदे आणि लसूण चटणीची, तर ती सोपी रेसिपी आहे, कधीतरी शेअर करेल. त्याच्यानंतर एक भाजी मस्तपैकी मेथीची बनवली मी, हिरवी मिरची आणि शेंगदाणे लावून. आणि त्याच्यानंतर आता ही भाजी बनवली होती, मुळा किसलेला होता आणि मुळ्याचे जे पत्ते असतात ना तर त्याची. तर म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर तेल घेतलं आहे आधी आणि मस्तपैकी लोखंडाची कढईमध्ये ही भाजी करणार आहे मी. तेलामध्ये जिरं राई छान टाकून घेतलं, त्याच्यातच कांदा टाकून घेतला. कांदा मस्तपैकी लाल होतो तोपर्यंत परतून घेतला छान. आणि कांद्यामध्येच आपल्याला लसूण अद्रकची पेस्ट आहे ना थोडीशी टाकून घ्यायची आहे. आणि थोडंसं तेल आहे ना ह्या भाजीला जास्त लागतं, कारण आपल्याला नंतर ते पीठ टाकायचं असतं ना त्याच्यामध्ये, मग त्याच्यात गठोड्या होऊ नये त्याच्यासाठी. तर पहा तुम्ही मस्तपैकी मीठ टाकून घेतलं मी चवीनुसार. आणि अजून पुन्हा आहे ना कांदे छानपैकी परतून घेणार आहे. तर हे इकडे घेतली मी मुळाची जी भाजी असते ना, मुळाला लागलेली मुळ्याचे पत्ते, ते छानपैकी धुवून बारीक कापून घेतलं आहे आणि जो मुळा असतो तो पण किसून घेतलेला आहे. तर आता इकडं हे छानपैकी लाल झाले आहेत सगळे कांदे वगैरे, त्याच्यातच आता मुळ्याचे पत्ते टाकून घेतले. आणि छानपैकी पहिले पत्ते फक्त असं मी फ्राय करून घेतले, म्हणजे परतून घेतले तेलामध्ये कांद्यामध्ये. आणि जेव्हा मुळ्याचे पत्ते छानपैकी परतून झाले ना त्याच्यानंतर मग आपण टाकायचे जो किसून घेतलेला मुळा होता ना, तर 2-3 मुळे होते हे साधारण छोटे छोटे, तर तेवढे मी घेतले. आणि हे पण आता छानपैकी तेलामध्ये परतून घ्यायचे. साधारण 2-3 मिनटं वेळ देऊन आपल्याला हे पूर्ण प्रोसेस करायची, म्हणजे त्याला आहे ना परतल्यानंतरच त्याचं म्हणजे तो जो वेगळा असा स्मेल असतो ना तो निघून जातो. आणि कारण मी मुळ्याचे पत्ते आहेत ना काही जण उकळून घेतात आणि मग ते पाणी फेकून देतात आणि मग ती भाजी करतात, तर मी तसं करत नाही. कारण ते काय असतं माहिती का, त्याच्यामध्ये जे विटॅमिन्स असतात ते चालले जातात, त्याच्यासाठी मला नाही वाटत तसं करायला पाहिजे. मी डायरेक्ट अशी टाकते आणि फक्त मग ते छानपैकी परतून घेत असते. तर त्याच्यानंतर आता मी चटणी टाकून घेतली, चटणी, मीठ, हळद आणि थोडासा गरम मसाला, असं तुम्हाला जे वाटले ते मसाले तुम्ही टाकून घेऊ शकता. आता हे पण छानपैकी परतून घ्यायचं आहे आपल्याला चटणी वगैरे.
2 ते 5 आणि चालूच असतो दिवसभरात एक दोन दिवसामध्ये.
कारण मी आलीच नाही ना. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं की थोडंसं पाणी सोडून दिलं मी. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, बेसन पीठ घ्यायचं आहे आणि असं वरतून आहे ना भुरभुरून द्यायचं आहे. पाणी असं छान उकळलं की त्याच्यानंतर ही प्रोसेस करायची आहे. पूर्ण ते जी आपली भाजी आहे ना ती पूर्ण झाकली जाईल असं आहे ना पीठ सगळ्या भाजीवर असं भुरभुरून द्यायचं आहे सगळीकडून चौफेर. आणि तुम्हाला जितकं बेसन पीठ जास्त हवं असेल, कमी जास्त तसं तुम्ही करू शकता, पण तसं पाण्याचा अंदाज बघायचा आहे फक्त.
आणि आता इकडं झाकण ठेवून द्यायचं आहे. साधारण 5 ते 10 मिनिटं आपल्याला अशीच वाफ फिरू द्यायची आहे. थोडा वेळ अशी वाफ फिरू देईन आणि मग नंतर तर आता साधारण 10 ते 12 मिनिटं झालेले आहेत आणि जी वाफ फिरलेली आहे ना आपली भाजीवर, तर <laughs> थांब ना बेटा.
तर आता विचार कर.
हो, 1 मिनटं केशव. आणि आता आपल्याला काय करायचं आहे, सगळं आहे ना हे पीठ मोडून घ्यायचं आहे. जसं आपण पीठ घेरून घेतो ना तसं, किंवा मग काही जण हाटून पिठलं करतात, तर त्या पद्धतीने सगळं पीठ आपल्याला छानपैकी मोडून घ्यायचं आहे याच्यामध्ये. आणि जर तुम्हाला आवश्यकता पडली तर थोडंफार साईडला पाणी गरम करून करायला ठेवू शकता तुम्ही, पण तशी काही गरज पडत नाही. आणि कारण थोडीशी अशी जी घट्टसर जी भाजी असते ना तशीच छान लागते, जास्त पातळ न करता. तर अशी ही रेसिपी आहे, करून पहा नक्की ट्राय तुम्ही एकदा आणि नक्की मला कमेंट करून सांगा की कशी झाली ते. खूप टेस्टी झाली होती. सगळ्या हिरव्या भाज्या होत्या आज जेवणामध्ये, मस्तपैकी बाजरीची भाकर आणि जे काही मी लोणचे बनवलेले होते ना आपले आवळ्याचे वगैरे असे, आणि पापडसोबत, तर छान होता आजचा बेत, मस्त होता. आणि चला तुम्हाला पुढे दाखवते की माझ्या मावस सासूबाई मुलांना कशा खेळवत होत्या ते.
खांदा, कंबर, गुडघा, पाय, डोकं.
काय करताय तुम्ही?
खांदे. गेम खेळतोय आम्ही.
हां,
गेम खेळतोय, गेम. डोकं, खांदा, कंबर, गुडघे, पाय, डोकं,
सरळ उभं राहा. नाही, सरळ उभं राहायचं, वाकायचं नाही खाली.
डोकं, बाटली.
तट.
जिंकला तो जिंकला. आता तू केशव, केशव तुझं कॅमेराकडे लक्ष गेलं.
अरे एवढं काय लात मारून बसला? एवढं काय लात मारून बसला?
लात मारली का?
नाही हो, लात लागली.
नाही नाही, दरपट तसंच होतं ते. ठेवा आता परत. आता कोण जिंकतं बरं? हा? एकदा अजून घेऊ आपण. तुम्ही ना माझं बोलण्याकडे लक्ष द्यायचं. हा?
ठीक आहे.
हं? मी बोलते ना, ज्या ज्या अवयवाला मी हात लावायला सांगितलं त्या अवयवाला हात लावायचा.
ओ गाडी आता ही ना
जेव्हा बाटली म्हणली का तेव्हा, आणि इतकं तर पडायचं नाही, हात पाय मुडतील असे.
ट्रेलर हा.
चला करा, स्टार्ट करा.
ए बा, आता ट्रेलर आहे.
निवांत खेळायचं. खेळायला काय तुम्हाला काय हे हे का?
हा ट्रेलर आता मुडता पण वागता पण येत नाही.
हा, चल चल, डोकं, चला चला, डोकं.
माझे खरंच मागता नाही येत.
बस का, थांबून जा मग.
थांब.
हाय.
बरं.
हाय.
हा.
हाय बाबा.
तर मंडळी, असा होता आजचा छोटासा व्हिडिओ आणि आशा करते आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला आवडला असेल. नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.